नमस्कार. मोठ्या बाईंना काही करून इंदू आणि अधोक्षजचं लग्न होऊ द्यायचं नसतं. त्यासाठी मोठ्या बाई खूपच कारस्थानं करतात. गोपाळसुद्धा येऊन तिथे धिंगाणा घालतो, पण काडी मात्र ही उपयोग होत नाही. शेवटी अधोक्षजने इंदूच्या गळ्यात मंगळसूत्र घातलेलंच असतं आणि ते बघून गोपाळला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा मात्र गोपाळ खूपच हादरतो आणि गोपाळ व्यंकू महाराजांना बोलतो, व्यंकट महाराज, झालं ना तुमच्या मनासारखं? मुळात तुम्हाला माझ्या मनाचा कधी विचारच करता आला नाही. इंदू आणि माझं एकमेकांवरती मनापासून प्रेम होतं, पण तुम्ही मात्र आमच्या प्रेमाला साथ करू शकलाच नाहीत. लहानपणी तुम्ही माझं बालपण हिरावलं, या घरापासून मला दूर केलं. तुमच्यामुळे मला या घरापासून दूर जावं लागलं, माझ्या माणसांपासून दूर जावं लागलं. पण खरं सांगू का, आज तर तुम्ही माझं प्रेमच हिरावलं. इंदूचं आणि माझं एकमेकांवरती प्रेम असताना सुद्धा तुम्ही मात्र माझ्या इंदूला माझ्यापासून दूर करून या अधोक्षज दिग्रजकरची बायको बनवलं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ, तुझ्या तोंडाला लगाम घाल. काय आहे ना, लहानपणापासून तू माझ्याशी उद्धटपणे वागतोयस. दादाच्या खुनाचा आरोपसुद्धा तू माझ्यावरतीच केलास. पण गोपाळ, तुला एक गोष्ट कळलीच नाही, तुझा बाप कुठेच कमी पडला नव्हता आणि तुला ही गोष्ट माहितीच नाही गोपाळ, म्हणून तू असं बोलतोस. पण जर का एकदा माहिती पडली असती तर कदाचित तू असं वागलाच नसतास. मला खरंच आज गोपाळ तुझ्या वागण्याची कीव येते, कीव. कारण का माहिती आहे का, तू तुझ्या आयुष्यातून इंदूला स्वतःहून गमावलंयस. खरं सांगायचं तर मला याविषयी खरंच काही माहिती नव्हतं आणि जर का माहिती पडलं असतं आणि तुझे हे जर का विचार माझ्यासमोर आले असते तर मी इंदूला स्वतः सांगितलं असतं, बाळा काहीही कर पण गोपाळशी लग्न करू नकोस, कारण गोपाळ तुझ्या योग्यतेचा नाहीच. आणि खरं सांगायचं तर गोपाळशी लग्न करण्यापेक्षा तू जर का अशीच राहिलीस तरीसुद्धा चालेल, कारण गोपाळ तुझ्यामध्ये इगो खूप आहे. तुझा हा इगोच तुझा विश्वासघात करतोय, तुझा घात करतोय, पण तुला मात्र ते समजत नाही. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, mind your language mister Venkat Digrajkar. तुम्ही माझ्याशी बोलताय एवढं लक्षात ठेवा आणि माझ्याविषयी बोलताना हे असे शब्द वापरायचे नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ दिग्रजकर, मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. कारण का सांगू का, तुमचं वागणं, तुमचं बोलणं खूपच चुकीचं आहे. आज इंदू अधोक्षज दिग्रजकर झाली आहे. बघितलंस तुझा गर्व किती आहे तो तुला, तुझ्या या गर्वानेच तुझा घात केलाय, पण तुला कधीच समजू शकत नाही. प्लीज तू इथून जा. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, व्यंकट दिग्रजकर, यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा शकुंतलाबाई मध्ये पडतात आणि गोपाळला म्हणतात, पुरे झालं गोपाळ, आजपर्यंत तुझ्या प्रत्येक गोष्टीला मी पाठिंबा दिला, मुलगा म्हणून तुझी प्रत्येक गोष्ट मी पाठीशी घातली, पण आता नाही गोपाळ, मी खरंच सांगते, आता नाही. काही झालं तरीसुद्धा मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. गोपाळ, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करू शकत नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो, गोपाळला खूपच राग आलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे झालं, काही झालं तरीसुद्धा मी आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. इंदू माझीच होती आणि माझीच राहणार. आणि तो इंदूचा हात धरायला जातो तेव्हा मात्र अधोक्षज मध्ये पडतो आणि गोपाळला बोलतो, गोपाळ दादा प्लीज, इंद्रायणी सोपान वाडीकर राहिली नाही ती आता, तर इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर झाली आहे, त्यामुळे इंदूच्या आसपास सुद्धा फिरकायचं नाही. इंदू फक्त आणि फक्त माझी बायको आहे. तेव्हा मात्र गोपाळ म्हणतो, अक्कल आहे का ठिकाण्यावर? तू काय बोलतोयस काय नाही तुझं तुला तरी कळतंय का? जरा तरी तुझी अक्कल ठिकाण्यावर आण, कारण मला तर तुझ्या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, पुरे झालं, मला तर आता या गोष्टीच पटत नाही. खरं सांगायचं तर मला तुझ्या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय गोपाळ दादा, प्लीज स्वतःला सावर, कारण तुझं वागणं खूपच चुकीचं आहे. गोपाळ दादा, मुळात मला काही गोष्टी कळतच नाही आहेत, तू असं का वागतोस तेच मला समजत नाही, प्लीज शांतपणे विचार कर. तेव्हा मात्र गोपाळला खूप राग आलेला असतो आणि गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज गोपाळचा हात धरतात आणि गोपाळला फरफटत हॉल बाहेर काढतात आणि म्हणतात, गोपाळ, यापुढे तू इथे यायचं नाहीस आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, इंदूच्या वाटेला आता तू जायचं नाहीस आणि तसा जर का तू प्रयत्न केलास तर मी तुला माफ करणार नाही. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, माझ्या आयुष्याची माती केली तुम्ही, मी तुम्हाला माफ करणार नाही. आणि गोपाळ तिथून निघून जातो. व्यंकू महाराजांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना सावरत असतात. त्यावेळेला मोठ्या बाई मोठ्याने म्हणतात, काय ना व्यंकट भाऊजी, तुम्ही प्रत्येक वेळेला तुमच्या मुलाचा विश्वासघातच करत आलात. तुम्ही जर का तुमच्या मुलाच्या पाठीशी ठामपणे उभं राहिला असतात तर कदाचित ही वेळच आली नसती, पण तुम्हाला मात्र ते समजतच नाही. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही करताय, पण जरा विचार करा व्यंकट भाऊजी, तुम्ही काय वागताय या गोष्टीचा.
मुळात मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. व्यंकट भाऊजी, तुम्ही जर का स्वतःला सावरलं असतं तर बरं झालं असतं, पण तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ती पद्धत चुकीची आहे आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तुम्ही माझासुद्धा विश्वासघातच केलात. खरं तर मला ही कधीच सून म्हणून नको हवी होती, पण माझ्यासुद्धा माथ्यावर आणून बसवलीतच. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी शांत व्हा, मुळात तुम्हाला एवढा रागराग करायची गरजच नाही. वहिनी तुम्ही जर का शांत झालात तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, गप्प बसा व्यंकट भाऊजी, तुम्हाला जे करायचं होतं ते तुम्ही केलं, पण तुम्हाला काय वाटलं या मुलीला मी सहजासहजी माझी सून म्हणून स्वीकारेल? त्यावेळेला अधोक्षज बोलतो, आई तू काय वागतेस कळतंय का तुला? आई तू असं नाही वागू शकत, तू लक्षात ठेव, तू मला वचन दिलंयस आई. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, आहे ना लक्षात माझ्या वचन, पण अधोक्षज तू लक्षात ठेव, मी लग्नसुद्धा तुझ्याच शब्दाखातर लावून दिलंय. खरं तर या मुलीशी लग्न म्हणजे मला कधीच पटणारी गोष्ट होती, कारण मला ही गोष्ट कधीच पटू शकत नाही, पण तुझ्या शब्दाखातर मला या सर्व गोष्टी कराव्या लागल्या. पण आता मात्र मला तुझ्याशी वाद घालायचा नाही अधोक्षज, प्लीज शांतपणे विचार कर. अधोक्षज तू जर का शांतपणे विचार केलास तर बरं होईल. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, आई पुरे, मला आता शांतपणे वगैरे विचार करायचा नाही, प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही हा, माझ्याशी नीट बोलायचं. मुळात मला तुझ्या या गोष्टींचा त्रास होतोय. अधोक्षज कितीतरी वेळा तुला सांगितलं नीट वागत जा, नीट वागत जा, पण तू मात्र नीट वागतच नाहीस. अधोक्षज एक गोष्ट लक्षात ठेवायची, यापुढे मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही आणि मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे, आता विषयच समाप्त. आता तर मला काही झालं तरीसुद्धा कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, इंदू या घरची सून आहे. तेव्हा व्यंकू महाराज मोठ्या बाईंना बोलतात, वहिनी शांत व्हा आणि विचार करा तुम्ही काय वागताय या गोष्टीचा. वहिनी प्लीज तुम्ही शांततेने विचार केलात तर बरं होईल. मुळात मला तुमच्या या गोष्टी पटतच नाही आहेत. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. मोठ्या बाई व्यंकू महाराजांना बोलतात, पुरे झालं, अहो, स्वतःच्या मुलाला तर या हॉल बाहेर काढलं, आता मला सुद्धा काढाल? तेव्हा अधोक्षज म्हणतो, वेळ पडली तर मी स्वतः तुला हॉल बाहेर काढीन, कारण आई तुला जर का काही गोष्टी पटतच नसतील तर काय करायचं? शेवटी निर्णयसुद्धा आम्हालाच घ्यावा लागणार. काही झालं तरीसुद्धा मला हा निर्णय मान्य असेल. आई प्लीज शांत राहा. तेव्हा मात्र मोठ्या बाई बोलतात, म्हणजे अधोक्षज बायको आली नाही, अजून झालीसुद्धा नाही, तरीसुद्धा तू माझ्याशी या उद्धटपणे बोलतोयस. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई गळ्यात मंगळसूत्र घातलंय तिच्या, ती माझी बायको झाले, पण तू नीट वाग. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराज आणि अधोक्षजने मोठ्या बाईंना सुद्धा बाहेरचा रस्ता दाखवला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.